नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागल येथे अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. त्याची नुकसान भरपाई मिळावी, कृषी खात्याची संमतीशिवाय अनुदानित शेती अवजारे मिळावीत या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा किसान काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सागर कोंडेकर यांच्याकडून तहसीलदार कागल यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने हे निवेदन दिलेलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की चालू सालातील पावसाळ्याच्या ऋतूमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शेती पिकांचे वारंवार नुकसान होत आहे. ती नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांना द्यावी. आधुनिक शेती करण्याच्या दृष्टीने मशागतीसाठी अनुदानित शेती अवजारे द्यावीत. अनुदानीकरिता कृषी विभागाने संमतीपत्र आवश्यक आहे, मात्र संमतीपत्रासाठी कृषी विभागाकडून अडवणूक केली जाते, अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढत आहेत. या कामी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून शेतकऱ्यांना वेळीच मदत करावी अशी मागणी कोल्हापूर जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. निवेदनाची विधान परिषद गटनेते बंटी पाटील यांना देण्यात आलं. अमर चौगले, प्रकाश पोर्टे, इंद्रजित पाटील, शरद वाडकर, श्रीकांत चव्हाण, राजू बागल आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. नागपूरच्या आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातून 150 कोतवालांचा सहभाग. महाराष्ट्र राज्याच्या महसूल सेवकांच्या कोतवाल संघटनेने नागपूर येथे 13 सप्टेंबरपासून राज्यव्यापी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. त्यास कोल्हापूर जिल्ह्यातून पाठिंबा देण्यासाठी सुमारे 155 कोतवाल आंदोलनात सहभागी झाले आहेत. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी लागू करावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रातील महसूल विभागात काम करणाऱ्या महसूल सेवकांना लागू करावी अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. कोतवाल हे पद ब्रिटिश काळापासून महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, परंतु आजतागायत चतुर्थ श्रेणी दिलेली नाही. महसूल सेवक आता सरासरी पदवीधर व पदव्युत्तर आहेत. शासनाचा महसूल विभागाचा नोकर म्हणून कार्यरत आहेत. महसूल विभागाबरोबरच कृषी विभाग, आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग, निवडणूक विभाग, न्यायविधी, भूमी अभिलेख, गृह विभाग, पुनर्वसन, नैसर्गिक आपत्ती, सामाजिक न्याय, गौण खनिज आदी आपल्या सज्जातील खातेदार व लाभार्थीपर्यंत प्रत्यक्ष योजनांची माहिती व योजना पोहोचवणारा शासनाचा गाव पातळीवरील महसूल विभागाचा एकमेव प्रतिनिधी म्हणून महत्त्वाचा घटक आहे. या महत्त्वपूर्ण सेवकांचा चतुर्थ श्रेणीमध्ये समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी नागपूर येथे राज्यव्यापी कामबंद आंदोलन सुरू आहे. दयानंद कांबळे, हरिदास पाटील, अविनाश सावंत, संजय भुरले, अविनाश कांबळे, कुमार पाटील, नेताजी पाटील, भिकाजी रामाने, महादेव पवार, पांडुरंग बरकाळे, संभाजी पाटील, संजय तळकर, रवींद्र कदम, संदीप टिपुगडे, राकेश कांबळे यांच्यासह 150हून अधिक महसूल सेवक नागपूरच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद यावर्षीपासून समाजसेवेसाठी पुरस्कार देणार. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पत्रकारितेत देदीप्यमान कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना विविध पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मानित केलं जातं. यावर्षीपासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना लोकनेते रामशेठ ठाकूर सामाजिक शैक्षणिक सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
51,111 रुपये रोख, मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. रामशेठ ठाकूर यांनी परिषदेकडून ठेवलेल्या ठेवीतून हा पुरस्कार दिला जाणार असल्याची घोषणा परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh आणि अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. फेब्रुवारी 2026मध्ये यंदाचे पुरस्कार दिले जातील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेकडे विविध मान्यवरांनी ठेवलेल्या ठेवीच्या व्याजातून दरवर्षी 10 पत्रकारांना गौरव केला जातो. यामध्ये परिषद स्वतःच्या निधीतून एका ज्येष्ठ पत्रकाराचा आचार्य बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवित असते. 25,000 रोख रक्कम, मानपत्र, स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप असतं. यावर्षीपासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या एका मान्यवर व्यक्तींचा लोकनेते रामशेठ ठाकूर सामाजिक सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. एक निवड समिती पुरस्कारार्थी निवड करते. पत्रकारितेच्या क्षेत्रात परिषदेचे पुरस्कार मानाचे समजले जातात. यापुढे एका समाजसेवकाचा सन्मान परिषदेच्या या पुरस्कारांची उंची वाढवणार आहे. SM Deshmukh, Milind Ashtivarkar आणि पनवेल प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी नुकतीच पनवेल येथे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. सद्गुरूंच्या सन्मानाशिवाय मोक्षप्राप्ती नाही. श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांचं गडहिंग्लज येथे प्रतिपादन. अन्न, पाणी आणि सुभाषिते ही जगातील शाश्वत तीन रत्न आहेत. सद्गुरूंनी दाखवलेल्या सन्मानावरून गेल्याशिवाय माणसाला मोक्षप्राप्ती होऊ शकत नाही. त्यासाठी भगवंतरूपी सच्चिदानंद स्वरूप सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे, असे उद्गार मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी नूल येथे प्रवचन करताना काढलं. ते नूल येथील मारुती मंदिरात नवरात्र उत्सव मंडळ आणि मारुती मंदिर देवस्थान यात्रा कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित देवी पुराण प्रवचन करताना वरील विचार व्यक्त केले. प्रारंभी अण्णाप्पा मास्तोली यांच्या हस्ते गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी गुरुपूजा करण्यात आली. भीमाप्पा मास्तोली, आजाप्पा मास्तोली व रामगोंडा पाटील यांनी स्तोत्र म्हटलं. महास्वामीजी संगीतमय प्रवचन केलं. त्यांना काशीनाथ साखरे यांनी हार्मोनियमची तर विनायक मुगेरी यांनी तबल्याची साथ दिली. यावेळी रामगोंडा पाटील, धोंडीबा शिंदे, राजू करोशी, आनंदा काळे, रमेश देसाई, सुभाष महेश मास्तोली, सुभाष कीर्तक, बाळूगुरव, प्रसाद थोरात सह असंख्य भाविक उपस्थित होते. साबिना व आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.